ते चालू आहे, झालंय सगळं आवरलं का? हे बघा, भांडे गिंडे घासून घेतले. काय केले भाज्या या?
बेसन पोळी.
हो, नाही ते सुजले हात सगळे तोडूनच टाकावं लागले.
तरी तिचं ब्लड ते आपण मागच चेक केलंय.
हा, थोडंसं काही नाही असं.
बघू आता सकाळी पण इथं. हे बघा, हे बघा, हिचा दांगडू बघा कसा चालू आहे.
पप्पा आता जेवायला आले 4 वाजता.
आमचा रोज. तर नमस्कार सगळ्यांना. आज व्हिडिओला खूप लेट झाले कारण विषय पण तसाच आहे. आपल्या इथं वैष्णवी पण बिमार पडली आणि बिमार पडण्याचं सत्रच चालू आहे. कारण हे बघा, हे जे कार्टून आहे हे बिमार पडलं होतं 2 दिवसाआधी. हाय कर सगळ्यांना दीदी पदे. ही बिमार पडलेली होती 2-3 दिवस आणि तिचं झालं नाही की लगेच वैष्णवी सुद्धा बिमार पडली. कारण काय चालू आहे काही सत्र काही कळायला तयार नाही, कारण सगळे एक एक करून बिमार पडताय. इथलं पाण्यात चेंज झालंय का काय काय माहिती, का पाणी नीट नाही येते त्याच्यामुळे होतंय का काही लक्षातच येत नाहीये. चाकू लागन पिल्ल्या. होय,
चाकू कशा हातात झाला तुझं?
काय चालू आहे हे?
काही नाही, आता हे चाललाय स्वयंपाक पाणी आवरलं, भांडे गिंडे झाले धुवून, वैष्णवीचं दुखायला लागलं तर.
हा ना, कसं काय बिमार पडायला लागली सगळी?
तिला थंडीच आली, कशी काय थंडी सकाळीच.
बरं वाटतं का दादा?
आता पाय दुखायला लागले, आता दवाखान्यातून जाऊन आले, इंजेक्शन दिलं.
हे बघा सगळा चेहरा आणि ते हे झालाय तिचा.
हा.
कारण काय आहे माहिती आहे का, काय व्हायलं, कशात बदल झालाय काहीच कळायला नाही. कारण ही पोरगी बघा, ही पोरगी 2-3 दिवस तशीच गळून गेली. ती उठायचं बी तिला अवसानच नव्हतं.
हा, अवसान.
आणि तसंच आता वैष्णवी झालं, अचानक सकाळी तिला हे झालं, थंडी वाजून आली तर तिला उठता सुद्धा येत नव्हतं. ती पण दिवसभर आराम केला आणि त्याच्यामुळेच मी व्हिडिओ नाही घेतला. बघा व्हिडिओचा विषय काय आहे माहिती आहे का, जास्त जर बिमार असेल ना तर ते मजा नाही येत त्याच्यात. त्याच्यामुळे तिला आता दवाखान्यात नेऊन आणले, इंजेक्शन घेतलं. आता व्यवस्थित वाटतंय थोडं. थंडी
हम्म.
तिला काही उभा
गळून गेल्यासारखं झालं.
सलाईन द्या म्हणे डॉक्टर, काय म्हणे.
नाही, इंजेक्शन दिलंय.
इथं बस उभा नको राहू. तिला एकदम म्हणजे असं असं बी ऑलरेडी तिचं दुखायला लागलं, तिला जास्त म्हणजे सहनच होत नाही, लगेच गळून जाते ती. आणि काल आज सकाळपासून जास्त झालंय, त्याच्यामुळं आईचं चालू आहे इकडं, ते चालू आहे. झालंय सगळं आवरलं का? हे बघा, भांडे गिंडे घासून घेतले. काय केले भाज्या या?
बेसन पोळी केली आज, पिठलं पोळी.
अच्छा, पिठलं पोळी.
आम्हाला आवडते, आमच्या गावाकडे पिठलं जास्त रोज आम्हाला आवडतं, आम्ही हे पोरं नसते जेवायला.
हां, आमच्या इथं रोजचं आहे, स्वयंपाक झाला की सगळं चेक करून ठेवायचं. जसं काय आजच आपण पसारा लावतोय असे चेक. एवढं काय करायचं आहे, एवढं बी नाही करायचं चेक आपल्याला.
रोज केलं की ते दिसतं चांगलं.
दिसतंय बाबा, पण एवढं लगेच किती वेळ जातो त्याच्यात. वाजायला किती आता, वेळ किती झालाय. दीदी काय खातो तू? काय खाती?
पायापाशी नाही नेऊ दे. ॲपल खाती हे ओके झाली बघा ही. तिला म्हणजे हिचं बी आम्हाला वाटत होतं काय ॲडमिट करावं लागतं काय काय माहिती, कारण काही समजत नव्हतं काय दुखायला म्हणून.
सांगताच येत ना तिला हालती म्हणून.
पण ओके झाली. पण आई तसंच वैष्णवीचं पण झालं रे.
हा, तसंच झालं तिला बी. ती तर तिथं गळूनच जाते, तिचा थोडस जर बिमार पडली तेव्हाच गळती ती, हातपाय गळून जाते तिचे.
तर एनर्जी नाही आज. सगळेजण म्हणते तुम्ही खायला देत नाही का, तिला जेवायला देत नाही का काय नाही. पण आमची तसं असं नाही की खाण्यापिण्याचं काही बंधन आहे किंवा
तिच्याच हातानं करते, तीच खाऊ घालते सगळ्याला.
हां सगळं म्हणजे हे. पण ते काजू बदाम हे ते नॉर्मली तिला म्हटलं थोडं थोडं खात जा, पण त्याचं पण तिला असं आवड नाही आहे. कोणती गोष्ट आणली की तिला असं जास्त आवडायचा विषयच नाही आहे. फळं खात नाही, काहीच करत नाही, काही सांगत नाही. पुन्हा आणायचं आपण पण मनानं आणलं तरी हे करत नाही ती. आत्ता आईनं ॲपल आणि ते आणायचे सांगितले होते, तर ॲपल आणले, चिक्कू आणले. ही दिदी बघा खाते. काय ॲडमिट होती उद्या? डॉक्टर तसं काही म्हणले नाही का? आई तर जवळच्या डॉक्टरकडे गेलो होतो, तर डॉक्टर म्हणे काही गरज नाही म्हणे, इंजेक्शन दिलं तरी चालेल म्हणे. काय होतं आहे आता? थंडी गिंडी वाजली का मग?
4 वाजता वाजत होती थंडी सकाळी, त्याच्यानंतर 4च वाजता.
आता काय हातपायत नुसते?
नाही, आता घाम आला गोळ्या घेतल्या.
मग तो अंगार घेऊन तिकडंच झोपायचं असतं ना रे, गोळी घेऊन आधी, नंतर इकडे यायचं असतं झोपायला. तिनं आत्ताच गोळ्या बिळ्या जेवण पोळी किती खाल्ली?
अर्धी पोकळी.
ते खाल्लं का? ॲपल खाल्लं का?
हो.
चिक्कू, ॲपल आणि चिक्कू एक एक खाल्लं. गोळ्या औषध सगळं घेतलं. गोळ्या आणल्या का सगळ्या? काय चालू आहे काही समजायला तयार नाही. एक झालं की एक बिमार पडते. मग सध्या आजी, नाना, मी, आई, मी पण आलो होतो. मला पण काल परवा काय भरून टाकतो हा थोड्या वेळात.
काय म्हणती?
खाली टाकलं तिनं. होय, मला बी आलं होतं परवा दिवशी.
सुकी दे सुकी. हा.
माझं एका गोळीत ओके झालंय. मी एक गोळी घेतली.
हो ना, हिला पण सकाळी तुझी गोळी घेतली तर बरं वाटलं, पण पुन्हा मग तिसरा पारा 4 वाजता.
मी 2 गोळ्या आणल्या होत्या, तिला एक गोळी दिली होती.
ए चड्डी काढ सांगते.
सू केली का?
हा.
तर 2 गोळ्या आणल्या होत्या, तर तिनं एक गोळी घेतली सकाळी, पण काय तरी पण तिला एक बरंच वाटत नव्हतं, काय लक्षातच येईना. त्याच्यामुळं काल म्हणजे आज व्हिडिओ येणार होता, पण सकाळी ती बिमार असले झोपूनच होती दिवसभर, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ घेतला नाही. पण आता थोडी ओके झाली तर म्हटलं चला, कारण कसं आहे माहिती आहे का, झोपून असल्याने व्हिडिओ घेण्यात काही मजा नाही आहे. घर असं डायरेक्ट शांत शांत वाटतंय. ए दीदी, ए दीदी, काय झालं मम्मीला? हां भाऊ झाला? इंजेक्शन घेतलं का विचार बरं. तू गेली होती दवाखान्यात?
आम्ही मस्त त्या दिवशी रस खाल्ला. रसाच दिवशी काही नाही झालं ना? त्या दिवशी रस बीस खाल्ला का त्या आंब्यानं झालं का काय कशानं काही लक्षात येत नाहीये. त्याच्यामुळे आंब्याचा आपण शेवटच केला बऱ्यापैकी. ए बटन नाही दाबू पिल्ल्या, पिल्ल्या दाबू नाही. हा हा असतं तिथं. होय, ते काही येणं झालं असं का आंब्या बिंब्यानं?
हा.
थंडी वाजू
आंब्यान काही नाही झालं. थंडी आली तिला. आंब्यान काय नसतं थंडी.
थंड्याचं नाही, थंडीचं नाही, पण हे सध्या वातावरण नाही आहे आंब्याचं, माहिती आहे? हे पाऊस आणि तेन पडलेला आणि तेन थंडी वाजू लागली
आंब्यानं म्हणा तो सगळ्या संग संग तुला बी झालं बाबा.
सगळ्यांना नाही, पण एखाद्याला, मला सुद्धा झालं ना थोडं.
हा हो.
पण मी आंबे खायचे का त्या दिवशीच बिमार पडलेलो होतो.
हा.
रस खाल्ला का त्या दिवशीच बिमार पडलेलो होतो. मी लगेच एक गोळी घेतली की ओके काम झालं. आणि आजी आणि नाना गेलेत वरती झोपायला. बघू आता सकाळपर्यंत काय होतं. तिचे हात पण सुजले आपोआप,
गळले ना.
हम्म.
आपोआप गळले ते नसा अशा मोकळ्याच झाल्या कस काय.
आज दोन दिवस ना मोकळे झाले.
हो, नाही ते सुजेल हात सगळे तोडूनच टाकावं लागले.
तरी तिचं ब्लड आणि ते आपण मागच चेक केलंय.
हा. गळाचं काही नाही असं.
बघू आता सकाळी पण इथं एखाद्याच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाता येईल.
नाही नाही, सलाईनच घेऊन एखादं.
सलाईन पण घ्यावं लागेल, सलाईन.
पुणे चांगला डॉक्टर आहे, नाही का?
हे पुण्यातच पहिले आला होता त्या दिवशी.
हा हा हा.
तर बघू सकाळपर्यंत काय होतं काय नाही. तर सकाळी डबल आपल्याला दवाखान्यात जाता येईल. तर भेटतो मी तुम्हाला डबल सकाळी. हे बघा, हे बघा, हिचा दांगडू बघा कसा चालू आहे.
पप्पा आता जेवायला आले 4 वाजता.
आमच्या रोजचं जेवणाचा टाइम सगळा हुकून चाललाय. रोज 3 वाजायले, 4 वाजायला लागले, रोज स्वयंपाक तसाच पडायला.
कालचा पोळ्या
काय काय
तशी नाही करू काय
अरे स्वयंपाक
आता करून ठेवा. आता संध्याकाळी तेच का आता कालचा दुपारचा संध्याकाळी खाल्ला.
काय
टायमावर येत नाहीत, नाही काही नाही.
काय आई, इथं पाऊस चालू झाला त्याच्यामुळे येणं नाही झालं आज. तर एक पोळी खाल्ली आणि ओमभाऊच्या घरून डब्बा मागवला होता, त्याच्यामुळे तिथं जेवलो. तरी घरी जेवायसाठी आलो.
ते बिर्याणी काही धरायला दावा करावा का?
हा
सगळ्याच सुद्धा करून ठेवा का?
नाही, थोडंफार थोडंफार खातो आम्ही. आजी जेवण झालं का?
बोल येत नाही ना मला.
आजीला विचार, जेवण झालं का तुमचं?
हो.
काय खाल्लं?
भाजी पोळी.
आंबा, बेतन, डबल.
कांदा, लोणचं, कांदा.
सगळ्यात आवडीचं आहे कांदा आणि लोणचं. हे बा, हे बा कसा दांगडू करती.
लोणचं असं मुकाट्यात खावं लागतं.
सगळं चोरून खावं लागतं. आंबा, लोणचं, कांदा सगळं आवडीचं आहे तिच्या.
आता काय सांगायचं पप्पाला?
काय आणायचं?
खारी आणतो तुझी.
अरे टप्पू, काय आणायचं बाई? फोनची गरज नाही, रिमोटच कानाला लावून सगळ्याला बोलणं चालू असतं, त्याच्यामुळे काही ताणच नाही तिला मोबाईलचा.
हॅलो दादू, काय खातो दादू तू?
तर आईला जायचं आहे, पण आईचं तेच प्रॉब्लेम होतोय. ज्या दिवशी जायचं त्या दिवशी पोरीचं दुखलं, आता वैष्णवीचं दुखायलं आणि थोडीफार सर्दी तिला पण झालेली आहे. लवकरात लवकर आपल्याला फिल्टर लावून घ्यायचं आहे आता, कारण या पाण्यानं काही सहन होत नाही. पिल्लं नको गाको, काय करायली तू?
ते बंद बंद करते.
हे बघ दांगडू तिचा नुसतं ए ए ए ए ए ए ए ह.
आणि इकडं इकडं आण.
तर आता थोडं डीमार्टमध्ये जायचंय, बघू काही भेटलं तर घेऊन येऊ तिथून.
कोणाला फोन लावते? कोणाला लावते?
काय आणायचंय काय बघू, थोडंफार काही भेटलं तर घेऊन येऊ.
ना मग इकडून मिरच्या काही झाल्या.
पावसाच्या आधीच घेऊन येणार, डबल पाऊस आला की पंचायत.
मला जास्त
ए बाई, अ बाई, यायचं का तुम्हाला पलीकड?
काय आणायचं का? ते रवीने खारी आणली ती तशी खारी आणली.
कधी आणली त्यानं?
त्यानं आणली त्या दिवशी आंब्याबरोबर. चांगली खारी होती.
कशी ती?
वाळली चांगली.
अरे पण आई ते खारीने लय बिमार पडतं बरं. पण एक एक दोन दोन खाल्ल्यात काही नाही होत म्हणा. बघतो मी तिकडे गेलो तर खारी घेऊन येतो. काय लागलं पायाला?
त्याला का म्हणत नाही तू आणली.
हा, त्याच्या रूम जवळच आहे ते.
आंबे नको आता खाऊ, आता आंबे बंद कर. आंबे
आंबे नको आता, या आंब्यानंच वाटायला मला, पाणी नाही तर आंबे.
आंबे नको बाबा.
हा.